शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या ज्वारी त्याच पद्धतीनं मका पिकामध्ये अमेरिकन लष्करी आळीचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात दिसून येत आहे. लष्करी आळीनं आपल्या ज्वारीचं सर्व पान नुकसान, पोंगा पूर्णपणे कुरतडून खाल्लेला आहे. अ, याच्या नियंत्रणासाठी कामगन सापळे लावायचे आहेत. या आळीचे सर्व नरपतंग त्याच्यामध्ये अडकतील व नष्ट होतील. पक्षी थांबे लावायचे आहेत. पक्षांमार्फत देखील आपण या आळीचं नियंत्रण करू शकतो. आळीनं आपल्या आर्थिक नुकसानीची पातळी जर ओलांडलेली असेल, रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घ्यायची आहे. नियंत्रणासाठी क्लोरॅन्ट्रॅनिप्लोर किंवा इमामेक्टिन अधिक नोव्हॅलोरॉन किंवा क्लोरॅन्ट्रॅनिप्लोर अधिक लॅमडा सायलोथ्रिन, तर या प्रकारच्या संयुक्त कीटकनाशकाची देखील आपण फवारणी घेऊ शकतो. लिंबुळी अर्क त्याच पद्धतीनं सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर आपल्याला याच्यामध्ये नक्की करायचा आहे. धन्यवाद.